त्याच्या ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला ज्ञान त्याच्यामध्ये मिळू शकते की आपल्या पराठीवर जर कोणता रोग आला, लाल्या जर आला तर आपल्या पिकाला काय कमी आहे याच्यावर सुद्धा मार्गदर्शन करतात. तुम्हाला तुमच्या मनामध्ये ज्याही शंका असेल तर त्या शाळेमध्ये तुम्ही ते विचारू शकता प्रश्न.
म्हणजे ती आपली डिजिटल शेती शाळा असते. तुम्ही जर एक तुमचं 15 दिवसाचं पीक आहे, तुमचे पानं लाल पडत आहेत, फोटो काढा, त्यांना पाठवा. म्हणजे परभणी झालं, राहुरी झाले, सर्व विद्यापीठातले तज्ज्ञ लोक तिथं बसलेले असतात, सर्व शास्त्रज्ञ असतात. तुम्ही जो प्रश्न विचाराल त्या प्रश्नावरती ते बरोबर सांगतील का हा हा रोग आहे याच्यावरती तुम्हाला हे. म्हणजे आम्ही जेव्हा स्पर्धेमध्ये सहभागी झालो, एक महिन्याचं आमचं पीक होतं, तर पहिलीच वेळ असल्यामुळे आम्ही दशपर्णी अर्क आम्हाला मारायला वेळ झाला होता आणि आमच्या याच्यात ते मावा तुडतुडे भरपूर प्रमाणात होते. आम्ही लगेच फोटो काढला आणि सरांना पाठवला. लगेच सरांनी गायडन्स केला आम्हाला की तुम्ही उलाला मारा, उलाला पणामध्ये आमचं माप घेत होते एका पंपासाठी आणि त्यांची फवारणी घेतल्यानंतर सर्वांची पराठी अगदी अशी फ्रेश झाली आमची. कोणतंही असो तुमचं कारण, तर ते तुम्ही जर फोटो काढून त्यांना टाकले तर सर्व तज्ज्ञ व्यक्ती तिथं बसलेले आहेत आणि तुम्हाला औषधही असेच सांगतात का ज्याच्यामध्ये जो रासायनिक आपलं हे असतं, हे तुमचं लाल झालं तर खूप डेंजरस आहे. जे रासायनिक आपलं औषध असतात त्यांच्यावरती आपल्याला मार्क दिलेले असतात लाल आहे.